नमस्कार, Vishwa Vishal NEWS मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज 14 फेब्रुवारी व्हॅलेंटाईन डे आणि या दिवशी तरुण तरुणाई यांचा खरं तर उत्साह दिसून येतो आणि आज आपल्या धाराशिवमध्ये डच गुलाब आलेला आहे आणि या डच गुलाबाची काय वैशिष्ट्ये आहे हे जाणून घेऊयात. फुल विक्रेते आहेत पेठे सर आपल्या बरोबर. काय सांगाल तुम्ही, या गुलाबाचं काय वैशिष्ट्य आहे आणि कसा प्रतिसाद मिळतोय धाराशिवकरांकडून?
धाराशिवमध्ये प्रतिसाद चांगल्या प्रमाणात आहे आणि डच गुलाबाची मागणी खूप जास्त प्रमाणात मध्ये आहे इकडे शहरामध्ये बी. आता जे जे तरुण युवा युवा आहेत त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये डच गुलाब मागणी व्हॅलेंटाईन डे जी असे साजरा करायला लागलेत आणि डच गुलाबाचा रेट साधारणतः 300 ते 400 रुपये जो असतो ते 600 ते 700 पर्यंत गेलेला आहे. आणि ही डच गुलाब पुण्यामध्ये किंवा मावळातून आपल्या शहरामध्ये येतो आणि त्या गुलाबाचा रेट जास्त प्रमाणामध्ये मागणी असल्यामुळं जास्त रेट वाढलेला आहे.
या फुलामध्ये कोणत्या कोणत्या कलर आहेत आणि काय काय बनवलं जातं तुम्ही?
ह्या गुलाबामध्ये पाच सहा कलर येतात, रेड, येलो, व्हाईट, पिंक, जिमिलिया असे पाच सहा कलर असतात. आणि या गुलाबामधून आपले असले डच गुलाबाचे असे कोण वेगवेगळ्या प्रकारचे असे हे बुके असे बनवले जातात. बुके डच गुलाबाचे कोणी भरपूर प्रमाणामध्ये विक्री व्हायला लागलेली आहे इथं.
काय उत्साह आहे तरुण तरुणीमध्ये?
तरुण तरुणमध्ये भरपूर मागणी वाढलेली आहे इथं. जवळपास बरेच कस्टमर येतात, घेऊन जातात डच गुलाबाचे bouquet, Valentine day specially bouquet बनवून घेऊन जातात त्यांनी. जास्त प्रमाणामध्ये विक्री चालू आहे.
हा देशी गुलाब आहे की विदेशी आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हे जे गुलाब आहे देशीच म्हणतात ते, पण हे जी जी क्वालिटी जी असते, म्हणजे जसं क्वालिटी म्हणजे आपली गावरान गुलाब, साधा गुलाब, डच गुलाब असे जे वेगवेगळ्या जाती असतात. गुलाब आपल्या इथंच तयार होतो, जास्त करून हे मावळामध्ये तयार होतो आणि मावळाच्या मार्केटमधून पुणे मार्केटला जातो. पुणे मार्केटहून चौकट सप्लायर होतो गुलाब मोठ्या प्रमाणामध्ये.
याला डच गुलाब असं नाव देण्यापाठीमागचं काय कारण सांगता येईल का आपल्याला?
डच गुलाब म्हणजे ती साधारणतः हे विदेशातली जात असल्याने आहे, पण हे आपल्या इथं भरपूर प्रमाणामध्ये जवळपास 30 वर्षापासून उत्पादक होत आहे आणि त्या माध्यमातून ही जी डच गुलाब आहे ते टिकण्याची जी क्षमता असते जवळपास ते 6 ते 7 दिवस खराब होत नाही फुल. आणि जे आपलं साधा जे गुलाब असतो आपल्या इकडल्या भागातला ते साधारणतः 1 ते 2 दिवसामध्ये खराब होतो आणि याची जी टिकण्याची क्षमता आहे ती लगेच जास्त कालावधी आहे आणि याची मागणी बी जास्त आहे.
तर धाराशिवमध्ये आपण बघतोय डच गुलाब दाखल झालेला आहे आणि तरुण तरुणाईमध्ये याचा उत्साह मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे. Vishwa Vishal NEWS साठी मी विशाल जगदाळे, धाराशिव.